तारीख 23 मार्च 1931. ठिकाण लाहोर सेंट्रल जेल. आज संपूर्ण हिंदुस्थानच्या डोळ्यात पाणी होतं, तर मनात इंग्रजांविरुद्धची चीड होती. डोळे 23 वर्षांच्या त्या युगपुरुषाकडे लागले होते, जो आपल्या दोन साथीदारांसह फाशी जात होता. त्या युगपुरुषाचं नाव होतं वीर भगत सिंग आणि सहकारी होते क्रांतीवीर सुखदेव आणि राजगुरू. हिंदुस्थानची तरुणाई ह्या तिघांना शेवटचं डोळ्यात साठवून घेण्यासाठी डोळ्यात प्राण आणून लाहोर सेंट्रल जेलच्या दिशेने चालत होती. ज्या ब्रिटिशांना वाटत होतं की आपण कोणासमोर झुकलो नाही, त्या ब्रिटिशांना या तीन युवकांनी गुडघे टेकायला भाग पाडले होते. आजपर्यंत आपण चोरांनी तुरुंगाच्या भिंती तोडल्याच्या बातम्या ऐकल्या असतील, पण आज ब्रिटिशांनी तुरुंगाची मागची भिंत तोडली होती. कारण फाशी दिल्यावर ह्या तिघांची प्रेते मुख्य दरवाजातून घेऊन जाण्याची हिंमत ब्रिटिशांमध्ये नव्हती. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी देशासाठी फाशी जाणाऱ्या शहीद आझम सरदार भगतसिंग यांच्या जीवनात क्रांतीची ही ठिणगी नेमकी पडली कुठून, त्याचीच ही गोष्ट. साल 1919. भारतीयांवर होणारे ब्रिटिशांचे जुलूम दिवसेंदिवस वाढतच होते. त्यातच ब्रिटिश सरकार रोलेट नावाचा नवा कायदा आणण्याच्या तयारीत होते. या कायद्यामुळे कोणत्याही भारतीय व्यक्तीला कोणताही खटला दाखल न करता फक्त संशयावरून भारतीय व्यक्तीला तुरुंगात टाकण्याचा अधिकार ब्रिटिशांना मिळणार होता. भारतीयांनी या कायद्याला कडाडून विरोध केला, पण ह्या विरोधाला न जुमानता 8 मार्च 1919ला हा रोलेट कायदा भारतभर लागू करण्यात आला. तरीही छोट्या मोठ्या सभांमधून या कायद्याला भारतीयांचा विरोध सुरूच होता. याच पार्श्वभूमीवर दिनांक 13 एप्रिल 1919 रोजी पंजाबमधील बैसाखी सणाचे औचित्य साधत अमृतसरमधील जालियनवाला बागेत एका मोठ्या सभेचे आयोजन केले होते. देशभरातील मोठमोठे वक्ते या सभेला संबोधित करणार ही बातमी सबंध पंजाबात पसरली होती. शेकडो मैलावरून लोक चालत चालत या सभेला जाण्यासाठी निघाले देखील. सरदार भगतसिंग यांचे एक मामा होते, करतार सिंग म्हणून, आणि हे करतार सिंग सुद्धा राष्ट्रभक्त होते. अमृतसरमधील जालियनवाला बागेत होणाऱ्या सभेची माहिती करतार सिंग यांना मिळाली आणि ते चालत चालत जालियनवाला बाग मैदानाच्या दिशेने निघाले. ह्या करतार सिंगांची एक बहीण असते सरस्वती नावाची, आणि ह्या सरस्वतीला बेला नावाची 11 वर्षांची मुलगी होती.
ही सरस्वती म्हणजे भगतसिंगांची मावशी. सरस्वतीचे घर जालियनवाला बाग मैदानाच्या अगदी जवळ होते. भाऊ करतार सिंग सरस्वतीच्या घरी पोहोचतात आणि तिला आवाज देतात, सरस्वती, अगं ए सरस्वती. 9 महिन्यांची गरोदर असलेली सरस्वती बाहेर येते. करतार सिंग सरस्वतीला म्हणतात, सरस्वती, अगं ह्या बाजूच्या जालियनवाला बागेत आपल्या राष्ट्रपुरुषांची फार मोठी सभा होत आहे. मोठमोठे वक्ते ह्या सभेला उपस्थित राहणार आहेत. अगं माझी भाची बेला कुठे आहे? तिला ह्या सभेला घेऊन जाण्यासाठी म्हणून मी मुद्दाम आलो आहे. सरस्वतीला ऐकून बरं वाटतं. चार चांगल्या गोष्टी पोरीच्या कानावर पडतील याचा आनंद सरस्वतीच्या चेहऱ्यावर दिसत होता. मित्रांनो, तेव्हाच्या आया सुजाण होत्या म्हणून त्यांच्या पोटी क्रांतिकारक जन्माला आले. आताची एखादी मम्मी असते तर म्हणाली असती, पोरी कशाला त्या भानगडीत पडते. पोरगी खुशाल इंस्टाग्रामवर रील सरकवत बसली असती आणि मम्मी ठरलं तर मग बघत बसली असती. सरस्वती बेलाला हाक मारते, बेला, अगं ए बेला. बेला धावत बाहेर येते. बेला, अगं तुझा मामा आलाय बघ. आपल्या बाजूच्या मैदानात राष्ट्रपुरुषांची सभा होणार आहे आणि तुला ह्या सभेसाठी घेऊन जायला म्हणून आलाय. आपल्याला राष्ट्रपुरुषांना पाहायला मिळणार ह्या बातमीने बेला सुद्धा आनंदित होते. लाल रंगाचा दुपट्टा घेऊन चांगले नवीन कपडे घालून बेला तयार होते. मामासोबत जायला निघणार तोच कोणीतरी बाजूला उभा असलेला म्हातारा माणूस म्हणतो, अगं बेला, अगं सांभाळून जा, कोणीतरी ब्रिगेडियर जनरल डायर नावाचा एक ब्रिटिश अधिकारी आला आहे जो निर्दयी आहे, कुठेही जमाव दिसला तर तो गोळ्या घालतो असं ऐकलंय. हे ऐकून सरस्वतीच्या डोळ्यात आग दिसू लागते. ती बेलाला म्हणते, बेला, जर असा प्रसंग तुझ्यावर आला तर निधड्या छातीने समोर जा. जर गोळी लागलीच तर तुझ्या छातीवर लागली पाहिजे. जर का गोळी तुझ्या पाठीवर लागली तर लक्षात ठेव, मी सांगणार नाही की तू माझी मुलगी आहेस. करतार सिंग आणि बेला सभेसाठी म्हणून निघून जातात आणि इकडे घराच्या अंगणात बसून असलेली सरस्वती सभेचं भाषण ऐकू लागते. साधारण अर्धा तास सभा चालते आणि अचानक सरस्वतीच्या कानावर बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज पडतो. धाड धाड धाड, हजारो गोळ्यांचा आवाज सरस्वतीला ऐकू येतो. सरस्वतीचे मन कासावीस होते. तिला आपल्या बेलाची आणि भाऊ करतार सिंगांची काळजी वाटू लागते. जस जसा गोळ्यांचा आवाज कमी होतो, सरस्वती उठते आणि तिची लुळी पडलेली म्हातारी आई घरात असते. तिला घरात एकटी ठेवून बाहेरून कडी लावून ती 9 महिन्याची गर्भवती सरस्वती जालियनवाला बाग मैदानाच्या दिशेने चालू लागते.
सरस्वती जेव्हा जालियनवाला बागेत पोहोचते तेव्हा क्रूर कर्मा ब्रिगेडियर जनरल डायरने आपल्या 90 ब्रिटिश सैनिकांच्या साथीने हजारोंच्या संख्येने शांतपणे सभा ऐकत बसलेल्या लोकांवर बेछूट गोळीबार केला होता. सरस्वती जाऊन पाहते तर लोकांचा प्रचंड आक्रोश होता. माणसांच्या हाडामासाचा चिखल झाला होता. मैदानात रक्ताचे पाट वाहत होते. शेकडो प्रेते अस्ताव्यस्त पडली होती. बंदुकीच्या गोळ्यांचा खच पडला होता. अर्धमेली माणसे वेदनेने विव्हळत होती, पाणी मागत होती. या जालियनवाला बाग मैदानाच्या बाजूला एक मोठी विहीर होती. मौत का कुवा असं या विहिरीला म्हटलं जायचं. लोक मरणाच्या भीतीने धावताना शेकडो लोक या विहिरीत पडून चिरडून मेले होते. सरस्वतीला हुंदका अनावर होतो. सरस्वती आपल्या भावाचा आणि बेलाचा शोध घेऊ लागते. लाल कपडा घातलेलं प्रत्येक प्रेत ती परतून परतून शोधू लागते, पण तिचा भाऊ आणि बेला कुठंच दिसत नाही. सरस्वतीचा आक्रोश गगनाला भिडतो. इकडे सबंध पंजाबात बैसाखी सणाचा उत्साह होता, पण जालियनवाला बाग हत्याकांडाची बातमी वाऱ्याच्या वेगाने पंजाबी जनतेच्या कानावर पडते आणि उकळतं तेल कानात पडावं इतका दाह या बातमीत होता. ही बातमी एका 12 वर्षांच्या भगत सिंग नावाच्या मुलाच्या कानावर पडते आणि या मुलाच्या कोवळ्या मनावर ही घटना घाव घालते. आणि हा मुलगा त्याच रात्री एकटा जालियनवाला बाग मैदानाच्या दिशेने चालत जायला निघतो. अंधाऱ्या रातीच्या काळोखात तो एकटाच चालत राहतो, चालत राहतो. भगत सिंग यांच्या घरापासून जवळपास 39 किलोमीटर लांब हे मैदान होते. दुसऱ्या दिवशी हा मुलगा जालियनवाला बाग मैदानात पोहोचतो आणि पाहतो तर काय, मैदान रक्ताने लाल बुंद झाले होते. अजूनही प्रेते तशीच पडलेली असतात. नातेवाईक प्रचंड आक्रोश करत होते. छोट्या भगतला अश्रू अनावर होतात. डोळ्यातील अश्रू जमिनीवर पडतात आणि रक्तात मिसळतात. भगत सिंगांच्या खिशात एक शाईची दौत होती, म्हणजे शाईने भरलेली काचेची बाटली होती. भगत सिंग शाईची दौत मैदानात खाली करतात आणि रक्ताने माखलेली माती त्या बाटलीत भरतात आणि परत घराची वाट चालू लागतात. हा मुलगा मैदानाच्या दिशेने येताना कुणाचा तरी भाऊ होता, कुणाचा तरी मुलगा होता, पण परत घराच्या दिशेने जाताना मात्र तो भारत मातेचा झाला होता. 12 वर्षांचा भगत सिंग आपल्या घरी पोहोचतो आणि बहिणीला हाक मारतो, ताई ताई अगं मोगऱ्याची फुलं घेऊन ये. ताई विचारते, भगत अरे कुठे होतास कालपासून? ताई अगं तू मोगऱ्याची फुलं तेवढी घेऊन ये. शाईच्या बाटलीत भरलेली माती एका रुमालात काढतो, तोपर्यंत ताई मोगऱ्याची फुलं घेऊन येते.
भगतसिंग मोगऱ्याची फुलं घालून जालियनवाला बागेतून आणलेल्या मातीची पूजा करतो आणि शपथ घेतो, या पुढचं संपूर्ण आयुष्य भारत मातेच्या सेवेसाठी अर्पण करीन. भारतीय युवा पिढीच्या जीवनात क्रांतीची ठिणगी पेटवणारा, आपल्या क्रांतिकारी चळवळीने ब्रिटिश सत्तेला घाम फोडणारा, वयाच्या केवळ 23व्या वर्षी फासाची दोरी गळ्यात घालून ब्रिटिश साम्राज्याला गुडघे टेकायला भाग पाडणारा हा क्रांतीवीर होता शहीद आझम सरदार भगत सिंग. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात शहीद भगत सिंग यांच्याविषयी जाणून घेत आहोत. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला जर आवडली तर कमेंट बॉक्समध्ये भारत माता की जय नक्की लिहा. दिनांक 28 सप्टेंबर 1907 रोजी भगतसिंग यांचा जन्म सध्या पाकिस्तानचा भाग असलेल्या पंजाब प्रांतातील लायपूर जिल्ह्यातील बंगा या गावी झाला. भगतसिंग यांच्या आजीनं त्यांचं नाव भगानवाला म्हणजेच एक भाग्यवान असं ठेवलं होतं. पुढे तेच नाव भगतसिंग म्हणून प्रचलित झालं. भगतसिंग यांचा जन्म अशा कुटुंबात झाला जिथे क्रांतीचा सुगंध आधीच दरवळत होता. भगतसिंगांच्या जन्माच्या वेळी वडील किशन सिंग, काका अजित सिंग आणि स्वर्ण सिंग ब्रिटिश सरकार विरोधात आंदोलन केल्याने तुरुंगात होते, तर आई विद्यावती ह्या गृहिणी होत्या. क्रांतीचे बाळकडू घरातच मिळालेले भगतसिंग यांच्यावर जेव्हा 5व्या 6व्या वर्षी शाळेत जाण्याची वेळ आली तेव्हा ते आपल्या आई विद्यावती यांना म्हणाले, मी ब्रिटिशांनी स्थापन केलेल्या शाळेत जाणार नाही. त्यांनी दयानंद अँग्लो वैदिक ह्या शाळेत प्रवेश घेतला. लाहोरच्या दयानंद हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असतानाच 1919 सालात गांधीजींच्या नेतृत्वाखालील असहकार चळवळ जोर धरू लागली होती. याच दरम्यान भगतसिंग 7वीत शिकत होते. या असहकार चळवळीचा प्रभाव त्या काळात युवा वर्गावर प्रचंड प्रमाणात होता. भगतसिंग या कोवळ्या मुलाला सुद्धा स्वातंत्र्य लढा खुणावत होता. गांधीजींच्या असहकार चळवळीने प्रेरित होऊन भगतसिंगांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. भगतसिंग आपल्या परीनं खारीचा वाटा उचलत होते आणि गुप्त क्रांतिकारी कार्यात भाग घेत होते. बैसाखी सणाच्या दिवशी जालियनवाला बागेत घडलेल्या हत्याकांडाने तर भगतसिंग यांच्या मनावर मोठा परिणाम झाला. पुढे महाविद्यालयीन शिक्षण थांबवून भगतसिंग यांनी नौजवान भारत सभा या संघटनेची स्थापना केली. गांधीजींची असहकार चळवळ जोर धरत होती. गांधीजी म्हणाले होते, आपण फक्त स्वदेशी कपडे वापरणार, मूळ भारतीय विद्यापीठात शिक्षण घेणार, आपण फक्त स्वदेशी वस्तूंचा वापर करणार. भगतसिंग यांना हा मार्ग योग्य वाटला होता.
हा मार्ग शांतीचा होता, पण त्याचा परिणाम दिसू लागला होता. लाहोरमध्ये भगतसिंग यांनी या आंदोलनात जीव ओतून काम केले होते. ते ब्रिटिशांनी छापलेली वृत्तपत्रे आणि पुस्तके जाळून टाकत आणि आंदोलनाचा वणवा तेवत ठेवत असत. पुढच्या 2च वर्षात ब्रिटिशांनी गुडघे टेकले होते. आता ब्रिटिश भारत सोडून जातील असं वाटत असतानाच उत्तर प्रदेशात गोरखपूर भागात चोरी चौरा ही घटना घडली. भडकलेल्या आंदोलकांनी पोलीस स्टेशन जाळून टाकले आणि त्याचे पडसाद सबंध भारतात दिसू लागले. आणि या कारणानेच गांधीजींनी असहकार आंदोलन मागे घेतले आणि या गोष्टीची चीड भगतसिंग यांच्या डोक्यात गेली. भगतसिंग गांधीजींपासून दूर गेले आणि त्यांनी दुसरा रस्ता निवडला, जो बलिदानाचा होता, त्यागाचा होता. आता भगतसिंग यांना कळून चुकले होते की जर हिंदुस्थानला ब्रिटिशांच्या जाचातून मोकळं करायचं असेल तर आपल्यासारखे लाखो युवक आंदोलनात सहभागी झाले पाहिजेत. भगतसिंग कीर्ती किसान पार्टी नावाच्या संघटनेत दाखल झाले. ही कीर्ती किसान पार्टी वर्तमानपत्र छापत असे. पंजाबी, हिंदी, उर्दू, इंग्रजी, संस्कृत या भाषेंचे प्राबल्य असणाऱ्या भगतसिंग यांना कीर्ती किसान पार्टी ह्या माध्यमातून एक हत्यार मिळाले होते. ब्रिटिशांच्या विरोधात भगतसिंग असे लेख लिहू लागले की एक एक ओळ वाचून भारतीय युवकांच्या नसानसात देशप्रेम जागे व्हायचे. आता भगतसिंग ब्रिटिशांच्या नजरेत आले होते. ब्रिटिशांना कळून चुकलं होतं की ह्या मुलामध्ये अलौकिक लिखाणाची शक्ती आहे. एकदा छापील पत्रके वाटत असताना पोलीस भगतसिंग यांना अटक करतात. कोर्टात खटला चालतो आणि 60,000 रुपये भरले तर जामीन मंजूर होईल अशी अट घातली जाते. साधारण 100 वर्षापूर्वीची ही गोष्ट. त्या काळात 60,000 रुपये म्हणजे आताचे कित्येक लाख होतील. भगतसिंग यांना एवढी मोठी रक्कम भरता येणार नाही आणि ते तुरुंगात सडतील असा ब्रिटिशांचा समज होता. पण भगतसिंग यांचे वडील इकडून तिकडून पैसे गोळा करतात आणि भगतसिंग यांना जामिनावर सोडून आणतात. पण भगतसिंग हे लोहपुरुष होते. ब्रिटिशांच्या असल्या शिक्षेला भीक घालणारे नव्हते. त्यांनी आपलं लिखाण सुरूच ठेवलं. याच दरम्यान हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन ही संघटना ब्रिटिशांचा खजाना घेऊन जाणाऱ्या रेल्वेवर लखनौजवळ काकोरी दरोडा घालते. हा खजिना क्रांतिकारकांना हत्यारे देण्यासाठी वापरला जाणार होता. पण काकोरी दरोडा प्रकरणी 2 क्रांतिकारकांना फाशी आणि इतर 16 सहकाऱ्यांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली जाते.
आपल्या सहकाऱ्यांना झालेल्या शिक्षेने भगतसिंग व्यथित होतात. ते हिंदुस्तान रिपब्लिक संघटनेचे प्रमुख असलेल्या chandrashekhar azad यांची भेट घेतात आणि आपली नौजवान भारत सभा ही संघटना chandrashekhar azad यांच्या संघटनेत विलीन करतात आणि जन्माला आली ती भारतातील सर्वात मोठी क्रांतिकारी संघटना, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. त्याच वर्षी सायमन कमिशन भारतात आली होती, ज्यांना भारताचा फैसला करायचा होता, पण त्यात एकही भारतीय नव्हता. संपूर्ण भारतात सायमन कमिशनचा तीव्र विरोध झाला. याच दरम्यान लाहोर येथे लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखालील तीव्र आंदोलन सुरू होते. ब्रिटिश अधिकारी जेम्स स्कॉटने हे आंदोलन चिरडण्याचा आदेश दिला आणि आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. स्वतः लाला लजपतराय या लाठी हल्ल्यात रक्तबंबाळ होऊन जमिनीवर कोसळले. त्याचवेळी लाला लजपतराय या वाघाने डरकाळी फोडली. माझ्या शरीरातून सांडलेल्या रक्ताचा प्रत्येक थेंबाचा बदला भारतीय घेतील आणि ब्रिटिश राजवट पालथी घालतील. आणि पुढे केवळ 18 दिवसात लालांची प्राणज्योत मालवते. संपूर्ण हिंदुस्थानात एकच आगडोंब उसळला. लाला लजपतराय युवा क्रांतिकारकांसाठी एक आशेचा किरण होते. त्याचवेळी दुर्गाभाभींच्या नेतृत्वात लाहोर येथे गुप्त बैठक झाली. बैठकीत निर्णय झाला, लालांच्या खुनाचा बदला घ्यायचा आणि ही जबाबदारी घेतली भगतसिंग, सुखदेव, chandrashekhar azad आणि जयगोपाल यांनी. प्लान ठरला, जागा निश्चित झाली, गाडी नंबर मिळाला. स्कॉटला ओळखून इशारा देण्याची जबाबदारी जयगोपाल यांना देण्यात आली. पण दुर्दैव हे होतं की जयगोपाल यांनी स्कॉटला कधीच पाहिलं नव्हतं. स्कॉटचे दैव बलवत्तर होते. नेमका त्या दिवशी तो सुट्टीवर होता आणि त्याच्या जागी दुसरा ऑफिसर असिस्टंट JP Sanders कचेरीतून बाहेर पडला. सँडर्सने आपली मोटारसायकल स्टार्ट केली आणि जयगोपालने इशारा केला. सँडर्स निघणार इतक्यात राजगुरू धावत आले आणि बंदुकीतून गोळी झाडली. धाड असा आवाज झाला. भगतसिंग ओरडत राहिले, ये स्कॉट नाहीये, ये स्कॉट नाहीये. तोपर्यंत भगतसिंग यांनी स्वतःच्या पिस्तुलातून 3 गोळ्या झाडल्या. आवाज झाला धाड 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 आणि स्कॉटच्या जागी सँडर्स मेला. पण परिणाम मात्र व्हायचा तोच झाला. संपूर्ण भारतात क्रांतीची आग वणव्यात बदलली. ज्याच्या त्याच्या तोंडात फक्त भगतसिंग, राजगुरू, chandrashekhar azad ही नावे घर करून होती. ब्रिटिश पोलीस पिसाळलेल्या कुत्र्यांप्रमाणे भगतसिंग यांचा शोध घेत होते. भगतसिंग, राजगुरू, दुर्गाभाभी वेश बदलून कलकत्ता आणि मग आग्र्याला पोहोचले.
भगतसिंग यांच्या डोक्यात अजून एका कामाला मार्गी लावायचा विचार सुरू होता. असेंब्लीत भारताविरुद्ध काळे कायदे करण्याचा तगादा ब्रिटिशांनी लावला होता. भगतसिंग यांनी बटुकेश्वर दत्त यांना सोबत घेतले आणि 8 एप्रिलला असेंब्लीत बॉम्बस्फोट घडवून आणला. इंग्रजांचे बंद पडलेले कान उघडण्यासाठी केलेला हा धमाका होता. ते दोघेही पळून न जाता तिथेच थांबले, स्वतःला अटक करून घेतले. ब्रिटिशांनी अनेक खोट्या गुन्ह्यात भगतसिंग यांचे नाव गोवले. जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत भगतसिंग यांना तुरुंगात ठेवण्यात आले. तुरुंगात असताना भगतसिंग यांनी भारतीय आणि ब्रिटिश कैद्यांमध्ये केला जाणारा भेदभाव उघड केला. भारतीय कैद्यांना तुरुंगात मिळणाऱ्या हीन वागणुकीविरोधात त्यांनी दंड थोपटले. 116 दिवसांचं उपोषण करून कैद्यांना त्यांचे हक्क मिळवून दिले. तुरुंगात राहूनही भगतसिंग लिहित राहिले. त्यानंतर कोर्टाचा निर्णय आला. 24 मार्च 1931 रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा निश्चित करण्यात आली. या बातमीने भारतीयांच्या हृदयात घाव घातला. पण भगतसिंग यांच्यावर या गोष्टीचा अजिबात परिणाम नव्हता. भगतसिंग लिहितात, ते मला मारू शकतात पण माझा विचार मारू शकत नाहीत. संपूर्ण देशात या घटनेचे पडसाद उमटत होते. जसजशी फाशीची तारीख जवळ येत होती तस तसा जनतेचा असंतोष वाढत होता. ब्रिटिशांना भीती होती की सगळी जनता मिळून जेलवर हल्ला चढवेल. 6 मार्च 1931ला आई विद्यावती भगतसिंग यांना भेटायला तुरुंगात पोहोचते. तिच्या डोळ्यात पाणी असते. घरात सून आणण्याची स्वप्ने बघणारी माता आपल्या मुलाला फाशीवर चढताना बघणार होती. भगतसिंग आईला म्हणतात, आई मला माफ कर, या जन्मात तुझी सेवा करता आली नाही. हा जन्म भारत मातेसाठी होता. पुढच्या जन्मात तुझ्याच पोटी जन्म घेईन आणि तुझी सेवा करेन. आई पुन्हा रडू लागते. तेव्हा भगतसिंग आईला म्हणतात, आई आई मला जेव्हा फाशी दिली जाईल ना तेव्हा तू माझं प्रेत न्यायला मात्र येऊ नको, बलदेवला पाठव, नाहीतर तुला रडताना बघून लोक काय म्हणतील, ती पहा बलिदानी भगतसिंगांची आई आपल्या मुलाचं प्रेत बघून रडते आहे. अगं आई, तू रडलीस तर भारत भूमीत क्रांतिकारक कसे जन्माला येतील? आई डोळे पुसत आपले अश्रू लपवत तुरुंगातून निघून जाते. पुढे लोकांचा वाढता रोष बघून ब्रिटिश 24 मार्च ऐवजी 23 मार्च 1931लाच भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्याचा निर्णय घेतात. फाशीच्या पहाटे या तिघांना ही बातमी कळते. एका बाजूला तुरुंगाची मागची भिंत तोडण्याचे काम सुरू होते. फाशी देण्याच्या आधी या तिघांना शेवटची इच्छा विचारली जाते. तिघेही एकमेकांना कडकडून मिठी मारतात आणि तोंड लपवण्यासाठी दिलेला काळा कपडा फेकून देतात आणि हसत हसत फासावर जातात.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. मित्रांनो, आपल्या क्रांतिकारकांनी जेव्हा फासावर लटकून ती फासाची दोरी झिजवली, तुरुंगातील आपल्या वास्तव्याने जेव्हा तुरुंगाचे गज झिजवले, तेव्हा कुठे ही भारत माता पारतंत्र्यातून मुक्त झाले. शहीद भगत सिंग यांना Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, गोष्ट आवडली तर कमेंट करून भारत माता की जय लिहायला मात्र विसरू नका. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.